नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, देशामध्ये सध्या जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, म्हणजेच भाजपाचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर भाजप प्लस जे मित्र पक्ष आहे त्यांचं सरकार आहे. पण दोन हजार चोवीसमध्ये जे आता सध्या इलेक्शन होणार आहे, दोन हजार चोवीसमध्ये येत्या काही दिवसामध्ये जे आहे त्यांची आचारसंहिता सुरू होईल आणि विधानसभा इलेक्शन महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्या महाराष्ट्रामधील ज्या विधानसभे निवडणुकीपूर्वी मात्र काँग्रेस सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. जर काँग्रेसचं सरकार आलं तर सरसगट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा जे काँग्रेसने केलेली, एक राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या सरकारनं मात्र शेतकऱ्यांसाठी कोणत्याही घोषणा करण्यात आलेली नाही, असं सुद्धा या ठिकाणी जे आहेत नाना पटोले जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे. सध्या बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचं जे आहे राज्य आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार जर आलं की मात्र सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता महायु महाआघाडी सरकारमध्ये कोण कोण आहे लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रवा राष्ट्रवादी काँग्रेसचं शरद पवार गट, दुसरं उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष, या तीन पक्ष जर एकत्र येऊन आता निवडणूक लढवणार आहे आणि या तीन पक्षांनी एकत्र येऊन जे आहे सरकार स्थापन केलं, निवडून जास्त त्यांच्या सीटा आल्या आणि काँग्रेस त्यांच्यासोबत राहणारच आहे. आणि या तिघांचं जर सरकार झालं तर सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. काँग्रेसचं सरकार आलं की सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे हे मात्र आता नक्की झालेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा.